तर बातमीपत्राच्या सुरुवातीला एक मोठी बातमी सध्या समोर येते. काका पुतण्याचा वाद पुन्हा एकदा चर्चेत आल्याचं पाहायला मिळतंय. आशा पवारांची साथ, काका पुतण्यामध्ये वाद आणि आशा पवारांची साथ सध्या पाहायला मिळते. शरद पवार अजित पवार एकत्र यावेत असं देखील त्या म्हणाल्यात. त्यामुळे अजित पवारांच्या आईचं विठुरायाला साकडं घातल्याचं सध्या पाहायला मिळतंय. अजित पवारांच्या आईनं विठुरायाला असं साकडं घातलंय. काका पुतण्यामध्ये जरी वाद असला तरी आशा पवारांनी आता विठुरायाला साकडं घातल्याचं पाहायला मिळतंय. शरद पवार आणि अजित पवार एकत्र यावेत असं साकडं अजित पवारांच्या आईनं विठुरायाला घातलंय. तर अजित पवारांच्या आईनं आता विठुरायाला साकडं घातल्याचं सध्या पाहायला मिळतंय. काका पुतण्यामध्ये जरी वाद असला तरी आशा पवारांनी आता विठुरायाला साद घातल्याची माहिती देखील समोर येते. शरद पवार आणि अजित पवार हे एकत्र यावेत असं साकडं आता अजित पवारांच्या आईनं विठुरायाला घातल्याची मोठी माहिती सध्या समोर येते. त्यामुळे आता शरद पवार आणि अजित पवार नेमके एकत्र येणार का, ही साद कितपत यशस्वी ठरणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आज पांडुरंगाला नवीन वर्षात
छान छान मागितले आशीर्वाद देव माझ्या दादाला, सर्वांना चांगले चांगलं वर्ष सुखी सुखी जाऊ दे,
घरातले सगळे वाद संपू देत देवा.
संपू दे. देवाला सांगितलं, पांडुरंगाला, दाराच्या मागची सगळी जाऊ दे.
तर अजित पवारांच्या आईनं विठुरायाला हे साकडं घातलेलं आहे. काका पुतण्यामध्ये वाद आणि आशा पवारांनी विठुरायाला हे साकडं घातलंय. शरद पवार आणि अजित पवार एकत्र यावेत असं साकडं अजित पवारांच्या आईनं विठुरायाला घातलंय.
सगळीकडनं संवाद सुरू व्हायला लागले. लवकरात लवकर या वर्षात व्हावं असं वाटतंय. शरद पवार आणि अजित दादा एकत्र यावे.
हो हो होय, हो हो, ऐकणार.
पांडुरंग गाराणं ऐकणार.